rajthackeray हे दिघेंच्या आनंदाश्रमात जाण्याची शक्यता आहे. rajthackeray दिघेंना अभिवादन करण्यासाठी आनंदाश्रमात जाणार आहेत. उद्या mahayutiसाठी कळव्यामध्ये राज ठाकरेंची सभा पार पडते. तर दिघेंना अभिवादन करण्यासाठी rajthackeray त्या ठिकाणी जाणार आहेत. उद्या mahayutiसाठी कळव्यामध्ये राज ठाकरेंची सभा पार पडते. तर या सभेचा promo सुद्धा जाहीर झालेला आहे, पाहूया.
फक्त नरेंद्र मोदींसाठी बिनशर्त पाठिंबा देत आहे, हे मी आज आपल्या समोर सगळ्यांसमोर जाहीर करतो.
सन्मान्य श्री राजसाहेब ठाकरे यांचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.